ओबीसी नेते लक्ष्मण हाके विधानसभा प्रचाराच्या मैदानात उतरलेले आहेत. लक्ष्मण हाके 100 मतदारसंघात प्रचार करणार आहेत. मनोज जरांगेंना मदत केलेल्या आमदारांविरोधात ते प्रचार करणार असल्याची आता बातमी समोर येते. जरांगेंच्या आंदोलनाला रसद पुरवणाऱ्यांना पाडणार असं लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे.
ओबीसीच्या विरोधी ज्या ज्या लोकांनी भूमिका घेतली त्या लोकांची आम्ही यादी बनवलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रॅक्टिकली त्या त्या मतदारसंघामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं जाता येईल या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. आणि आम्ही काही IT कंपन्यांबरोबर आम्ही सल्लामसलत केलेली आहे. पुण्यामध्ये एक indialeader.com नावाची एक IT company आहे. त्या कंपनीच्या माध्यमातून आम्ही 100 विधानसभा मतदारसंघांचा रोडमॅप तयार केलेला आहे. कास्ट वाईज आहे, त्यामध्ये सर्व पक्षातली लोकं आहेत. त्यामुळं अमुक पक्ष किंवा अमुक आघाडी असं नाही. ज्या ज्या लोकांनी ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूनं भूमिका घेतली नाही, ज्या ज्या लोकांनी जरांगेंना अंतरवाली सराटीमध्ये जाऊन पाठिंबा दिला, लेखी पाठिंबा दिला, रसद पुरवली, त्या माणसांची कुणाला पाडायचं किंवा कुठल्या माणसाला कायद्याच्या सभागृहात निवडून जाऊ द्यायचं नाही याचं आमचं धोरण ठरलेलं आहे.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.